या अधिवेशनामध्ये जनतेच्या हिताचे प्रश्न मांडणं आवश्यक होतं. प्रामुख्याने विदर्भावर फोकस करून, कारण विदर्भाला या अधिवेशनामधून एक अपेक्षा असते, परंतु ते त्यामध्ये त्यांना ते महत्वाचं वाटलं नसेल आणि ते जाऊ द्या, पण सरकारला विदर्भाचं महत्व आहे. उपमुख्यमंत्री आमच्या विदर्भातले आहेत, अनेक मंत्री, आमदार, त्यामुळे विदर्भात अधिवेशन जेव्हा नागपूरला अधिवेशन होतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर आपण विदर्भाला न्याय देत असतो आणि त्यामुळे विरोधी पक्षाने फक्त रोज पायऱ्यांवर उभं राहून वेगवेगळ्या माध्यमातून सरकारवर आरोप करण्याचं काम मात्र केलं, परंतु आम्ही त्याच्याकडे काही लक्ष देत नाही. सरकारी सत्ताधारी पक्षाने त्याच्याकडे दुर्लक्ष आम्ही नेहमी करतो. आम्ही त्याला कामाने उत्तर देतो, कामातून आणि निर्णय घेऊन सरकार आमचं उत्तर देतं आणि त्याप्रमाणे सभागृहामध्ये अपेक्षेप्रमाणे अवकाळी पाऊस, दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर व्यवस्थित चर्चा झाली. आणि अधिवेशन असताना देखील मला वाटतं आपण एका मतदारसंघात आशिष आशिषच्या जयस्वालच्या मतदारसंघात रामटेकमध्ये देखील आम्ही दोघं गेलो आणि तिथल्या पिकांचं झालेलं नुकसान पाहिलं. अजितदादांनी देखील काही ठिकाणी भेटी दिल्या, ते शनिवारी तुम्ही इकडेच होते ना, शनिवार रविवार. आणि असं एकंदरीत अवकाळी पावसावर देखील चर्चा झाली आणि अतिशय सरकार या बाबतीमध्ये गंभीर आहे. शेवटी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्या वेळेस मग अवकाळी असेल, गारपीट असेल आणि त्या त्या वेळेस सरकारने शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. अगदी नियम बाजूला ठेवून एनडीआरएफ चे नियम असतील, एसडीआरएफ चे नियम असतील, दोन हेक्टरचं तीन हेक्टर करण्याचा विषय असेल, सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे होणारं नुकसान असेल, त्याचबरोबर जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्या वेळेस मग कांद्याचं नुकसान असेल, तेव्हा तेव्हा सरकारने शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या उत्तरामध्ये देखील आतापर्यंत केव्हाही जेवढी मदत झाली नाही शेतकऱ्यांना तेवढी मदत अतिशय ऐतिहासिक अशी चौवेचाळीस हजार कोटींची मदत गेल्या
आवाज नीट येत नाही.
आवाज येतो? गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही आमच्या सरकारने केलेली आहे चौवेचाळीस हजार कोटींची.
त्याच्यावरच बोला तुम्ही.
हे बंद आहे का?
हे चालू केले, चालू, त्याच्यावरच बोला तुम्ही, तसंच बोला. चालू आहे, चालू आहे.
ओके. त्यामुळे आतापर्यंत पुन्हा एकदा सांगतो, जेवढी मदत झाली नव्हती ती आमच्या महायुतीच्या सरकारच्या काळात चौवेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्तीची मदत आपण त्यांना शेतकऱ्यांना केली. त्याच्यामध्ये आकडे मी विस्तृतपणे आता देऊ इच्छित नाही, मी त्या माझ्या भाषणामध्ये मांडले आणि आपण देखील ते पाहिलेलं आहे. धानाचा बोनस मागच्या वर्षी पंधरा हजार रुपये हेक्टरी होता, या वर्षी आपण वीस हजार हेक्टरी बोनस दिला. त्याचबरोबर समृद्धी महामार्गावर तेरा ठिकाणी कांद्याच्या महाबँक देखील आपण स्थापन करण्याचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले, विदर्भासाठी देखील अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, परंतु मी खाली त्याची माहिती दिली आणि वरती आमच्या उपमुख्यमंत्री महोदयांनी दिली, त्यामुळे मी पुन्हा विदर्भाचे जे निर्णय आहेत ते या ठिकाणी सांगण्याची मला आवश्यकता वाटत नाही, कारण यामध्ये अनेक निर्णय मग सिंचनाचे प्रकल्प असेल, मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, एकोणतीस सिंचन प्रकल्प जे आहेत ते विदर्भातले, एकूण पासष्ट सिंचन प्रकल्प, जवळपास चौसष्ट, त्यापैकी एकोणतीस सिंचन प्रकल्प जे आहेत ते विदर्भातले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जमीन सिंचनाखाली त्यामुळे येईल आणि शेतकरी राजाला मोठा फायदा त्यामध्ये होईल. कांद्याची महाबँक आता सांगितलं मी, ते शेतकऱ्यांचा कांदा किंबहुना इतर जी उत्पादनं नाशवंत उत्पादनं जी खराब होतात त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान होतं आणि म्हणून का शास्त्रज्ञ आपले काकोडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महा कांद्याची महाबँक आपण सुरू करतोय तेरा ठिकाणी समृद्धी महामार्गावर, त्याच्या अनेक इतरही उत्पादनांना फायदा होईल. मराठा आरक्षणासारख्या महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर देखील या सभागृहामध्ये, या अधिवेशनामध्ये तब्बल तीन दिवस सदस्यांनी भाग घेतला आणि अतिशय विस्तृतपणे त्यावर चर्चा केली आणि त्यानंतर यामध्ये शासनाला देखील काही सूचना त्यांनी केल्या आणि अतिशय साधक बाधक चर्चा या अधिवेशनामध्ये त्याच्या बाबतीत देखील झाली आणि त्यामुळे शासनाने देखील निर्णय घेतला आणि मी माझ्या भाषणात देखील सांगितलं की मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि हे देत असताना ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजावर अन्याय न करता, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रक्रिया जी आहे ही आमच्या सरकारने सुरू केलेली आहे. त्यामध्ये मागासवर्ग आयोग पुनर्गठित केलेला आहे आणि त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केली आहे आणि त्यामध्ये त्यांना मग गोखले इन्स्टिट्यूट, टाटा असेल, इतर संस्था ज्या आहेत त्या मदत करतात.